आदाटे साहेबांनी डाळिंबाविषयी केलं. त्यांनी मार्गदर्शन करत असताना एक फोटोच्या बाबतीत सांगितलं की आपल्या किती जणाच्या घरात आपण शेती करत असताना आपल्या शेतामध्ये आलेले चांगलं डाळिंब किंवा चांगलं द्राक्ष किंवा चांगला ऊस जे काय असेल ते जे चांगलं आपण आणलं आहे कष्ट करून घाम गाळून, याचा स्वाभिमान याचा अभिमान किती जणांना असतो आणि आपण तो फोटोच्या स्वरूपात घरात लावतो. माझ्या मते 99.99% लोक असं करत नाहीत. कारण आपण जे काम करतो त्याचा अभिमान आपल्यालाच नाही. तेच जर बऱ्याच जणांच्या घरात जाऊन बघितलं तर एखाद्या पुढाऱ्याचा फोटो अगदी मोठा लावलेला असतो, बाकी आणखी कुणाचे फोटो लावलेले असतील, महाराजांचा कुठल्या तर फोटो लावलेला असेल, सगळे फोटो असतील, पण आपण जे काम करतो, ज्याच्यामध्ये आपण घाम गाळतो, त्याचा स्वाभिमान आपल्याला नसतो आणि आपण ते करत नाही. ही आपली शेतकऱ्यांची शोकांतिका आहे. आज जर एखादा इथं राजकीय कार्यक्रम असता तर हॉलमध्ये बसायला जागा पुरली नसती, पण ज्याच्यावर आपलं पोट चालतं, ज्याच्यावर आपण जगतो, आपल्याला कोण जगवत नाही, आपण स्वतः जगतो, त्या क्षेत्राविषयी माहिती घेत असताना किंवा माहिती कोणतरी देत असताना आपली उपस्थिती तिथं नसणं हेच या शेतीच्या अधोगतीचं खरं कारण आहे. आणि आपण म्हणतो आपल्याला शेती परवडत नाही, कारण आपण त्या शेतीबद्दल कधी विचारच करत नाही. आता इथंच माझ्या शेजारी वाघमोडे सर बसलेत, त्यांच्याबरोबर माझी चर्चा झाली की बाबा तुम्ही वर्षाला किती उत्पन्न काढता. त्यांच्या बोलण्यातून जाणवलं की त्यांना शेतीच्याबद्दल अभिमान आहे, स्वाभिमान आहे, त्यांच्या कामाच्याबद्दल त्यांना अभिमान आहे आणि म्हणून ते शेतीत एवढं उत्पन्न काढतात. आपण, माझं मत आहे, मी सुद्धा शेतकरी आहे, आपण खरे सगळेजणच ढोंगी आहोत. ढोंगी एवढ्यासाठी, शेती करत असताना शेतीचा अभ्यास काय असतो, शेतीचा अभ्यास कसा केला पाहिजे, आपल्या शेतातनं उत्पन्न जास्तीत जास्त आपण कसं काढलं पाहिजे, याच्याविषयी तळमळीनं आपण त्याच्याकडे कधी बघतच नाही.
आणि ही तळमळ आपल्याला नसल्यामुळं खऱ्या अर्थानं आपली शेती तोट्याची आहे. शेती तोट्यात जात नाही, पण आपण ती घालवतो, कारण आपण आपल्या डोक्याला ताण द्यायला नको म्हणतो. शेतीमध्ये ज्या पद्धतीनं काम करायला पाहिजे, आता एवढं अगदी पोटतिडकीनं आदाटे सरांनी सांगितलं, किती जणांना आपल्याला आपण डाळिंब करतो आपल्याला माहिती आहे की डाळिंब लागण केल्यापासून डाळिंबाचं उत्पन्न घेईपर्यंत त्या झाडासाठी किंवा त्या वनस्पतीसाठी आपल्याला काय काय करावं लागतं, कुठल्या वेळी कुठली खतं घालावी लागतात, कुठल्या वेळी कुठले स्प्रे घ्यावे लागतात, कुठला रोग येऊ शकतो, याचा अभ्यास आपण करत नाही. अंदाजपंच सगळं चाललेलं असतं. ही दिलंय दुकानदारानं फवारूया, ती रोग आलाय की फवारूया, रोग एक म्हणजे आजार रेड्याला आणि इंजेक्शन पकालीला, असा प्रकार आपला सगळा चाललेला असतो आणि त्यामुळे शेतीत सुधारणा आपल्या कधी होत नाही. तर हे आपण बदललं पाहिजे. आता त्यांनी सुरुवातीपासून डाळिंबाची माहिती दिली ही आपण अगदी काळजीपूर्वक ऐकली पाहिजे आणि डाळिंबातनं जास्तीत जास्त उत्पादन आपण कसं घेतलं पाहिजे याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. कुठलंही पीक लागण करताना त्या पीक लागणीपासून पीक काढेपर्यंत या पिकाला खर्च किती येणार आहे, उत्पन्न किती येणार आहे, आपल्याला फायदा किती राहणार आहे, याचं गणित कुणाकडेही नसतं. ज्यावेळी एखादा खताचा डोस द्यायचा असतो किंवा एखादा औषध फवारायचं असतं, आज फवारायचं म्हणलं की आपलं मग चाललेलं असतं दुसरीकडे कुणाकडं तर उसनपासनं करायचं, दुकानदार उधार देतोय का बघायचं आणि मग जमल तेव्हा आणून फवारायचं. अशाने शेती होत नसते. शेतीमध्ये आपण प्राऊंट झालं पाहिजे, वेळच्या वेळी केलं पाहिजे, वेळापत्रक आखलं पाहिजे, त्याच्यामध्ये कष्ट करायची तयारी ठेवली पाहिजे आणि ते वेळेवर कष्ट करायची तयारी ठेवली पाहिजे आणि थोडासा आपल्या डोक्याला ताण दिला पाहिजे की बाबा हे आपल्याला कशा पद्धतीनं करायचं आहे आणि कसं करायचं आहे. तर या पद्धतीनं जर आपण शेती केली तर निश्चित आपली शेती फायदेशीर राहील, चांगल्या पद्धतीचा पैसा त्यातून मिळेल आणि अशा प्रकारची जी शेतीच्या विषयी मार्गदर्शनपर लेक्चर असतात ती आपण अटेंड केली पाहिजे, त्याला हजर राहिलं पाहिजे, माहिती घेतली पाहिजे आणि अशा पद्धतीनं जर आपण शेती केली तर निश्चित आपण फायद्यात राहू. इथून पुढच्या काळामध्ये या भागामध्ये आदाटे साहेब किंवा त्यांची टीम हे मार्गदर्शन करते, त्याचा उपयोग करून किंवा त्यांचं दिलेलं ज्ञान घेऊन आपण आपली शेती यशस्वी करावी, एवढंच मी या निमित्तानं सांगतो आणि मी थांबतो.